त्या फोटोचं जर तुम्ही विचारलं तर त्या फोटोमध्ये एक असा किस्सा झाला होता की डेलिगेशनमध्ये मला आपले सस्मित पात्राजी आहेत, बाकी लोक आहेत जे भाऊ म्हणून बोलायचे, तर मी त्यांना भेटल्यानंतर काल मला त्यांनी पकडलं आणि सांगितलं, बोलले की श्रीकांत भाई अब तुम भाऊ हो गए. तर मला वाटतं प्रधानमंत्री महोदयांचं एवढं बारीक या डेलिगेशनवरती लक्ष होतं आणि कारण की हे सेन्सिटिव्ह टॉपिक होता, कशा प्रकारे जे आहे खासदार त्या ठिकाणी जाऊन बोलतायत, लोक कशा प्रकारे ते अप्रिशिएट करतायत, देश कशा प्रकारे अप्रिशिएट करतात, हे खूप. आणि हे प्रधानमंत्री इतक्या मोठ्या स्टेचरचा माणसाकडून एवढ्या बारीक बारीक गोष्ट लक्षात ठेवणं मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण की हे पर्सनल मोमेंट झाला की त्यांना हे देखील माहिती आहे की कशा प्रकारे ही सगळे डेलिगेशन्स एकत्र मिळून काम करतायत. आम्ही त्यांना सांगितलं, एक आमचा आता परिवार झाला तो, एक पारिवारिक, एवढ्या 14 दिवसामध्ये एक पारिवारिक संबंध एकमेकांमध्ये स्थापित झाले.